नमस्कार, मी माधुरी गद्रे. आज आपण पुरणाची dind कशी करायची ते बघूया. ही पुरणाची dind shravan आतल्या nagpachami ला केली जातात. shravan मध्ये जे सणवार येतात ना, त्यातला nagpachami हा खूप महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी नागाची पूजा करतात, कारण नाग हा शेतीतले उंदीर नष्ट करतो आणि त्यामुळे शेतीचं नुकसान वाचतं, म्हणून हा शेतकऱ्यांचा मित्र. तर त्याची पूजा करतात या दिवशी आणि ही dind नैवेद्यासाठी करतात. तर आता आपण या पुरणाच्या दिंडांचं साहित्य आणि कृती बघूया. या वाटीच्या मापाने साहित्य घेतलंय मी सगळं. ही कणिक आहे 1.5 वाटी, 1 वाटी चण्याची डाळ आहे, 1 वाटी चिरलेला गूळ आहे, 1 टीस्पून जायफळ पूड आहे, अर्धा टीस्पून वेलदोड्याची पूड आहे, वेलची पूड आणि थोडंसं मीठ. तेल लागेल आपल्याला मोहनासाठी म्हणून 2 टेबलस्पून आणि पाणी लागेल कणिक भिजवायला. आता सुरुवातीला आपण ही चण्याची डाळ स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यामध्ये घ्यायची आणि दुप्पट पाणी घालायचं याच्यामध्ये. एक 10 मिनिटं तशीच राहू द्यायची. नंतर कुकरमध्ये ठेवून झाकण लावून 6 शिट्ट्या करायच्या आहेत आणि एक 7 मिनिटं तरी बारीक गॅसवर राहू द्यायचं आहे, म्हणजे ती डाळ नीट शिजेल. आणि शिजवताना त्याच्यात अर्धा चमचा तेल घालायचं आहे आपल्याला. चण्याची डाळ मी शिजायला लावली आहे कुकरला. आता ती शिजायला लावली की लगेच कणिक भिजवायला घ्यायची आपण, म्हणजे मग ती मुरेल पुरण तयार होईपर्यंत. तर या बाउलमध्ये मी कणिक घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून गरम तेल घालायचं आहे आपल्याला मोहन म्हणून, आणि थोडंसं मीठ आणि थोडं थोडं पाणी घालत भिजवून घ्यायचं आहे. नीट आधी मिसळून घ्यायचं ते. गरम तेल सगळ्या कणकेला लागायला हवं आणि मग थोडं थोडं पाणी घालत भिजवूया. घट्ट भिजवायची आहे कणिक आपल्याला. ही कणिक भिजली आहे आपली, ही अशी घट्ट हवी कणिक. आता ही झाकून ठेवायची आपल्याला, पूर्ण सगळं पुरण तयार होईपर्यंत मुरेल ती छान. ही कढई गरम करायला ठेवली आहे मी गॅसवर आणि ही डाळ शिजून झाली आहे बघा आपली. चण्याची डाळ व्यवस्थित शिजली आहे आणि मी ती थोडीशी अशी पळीने घोटून घेतली आहे, अशी एकसारखी व्हायला. ही आता आपण घालूया कढईत आणि गूळ घालायचा.
आपल्याला जर खूप गोड आवडत असेल तर थोडं आणखीन गूळ घालू शकतो आपण. आणि हे मिसळून घ्यायचं, छान शिजवायचं आहे आपल्याला मध्यम गॅसवर. घट्टसर झालं पाहिजे ते पुरणासारखं आपल्या. फक्त पोळीचं कसं, पुरणपोळीचं आपण पुरण शिजवून मिक्सरमध्ये फिरवतो किंवा पुरण यंत्रावर वाटतो ना, तसं हे काही करायची गरज नाही आहे. हे एवढं नीट शिजलं, घट्ट झालं की पुरतं. हे मिश्रण असं ढवळत राहायचंय सारखं आपल्याला. डाळीला ओलावा होता ना, त्यामुळे गूळ थोडा पातळ झालाय म्हणून हे थोडं पातळ वाटतंय, पण शिजून घट्ट होईल हे व्यवस्थित. आपल्याकडे ना सणवार किंवा उत्सव काहीतरी कारणामुळे साजरे केले जातात असं वाटतं मला. जसं की बैलपोळा आहे, nagpachami आहे, दिव्यांची हवस आहे. त्या गोष्टी म्हणजे आपल्या आजूबाजूला जे प्राणी आहेत किंवा वस्तू आहेत त्यांचा आपण उपयोग करून घेतो ना, तर त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हे सण करत असावं असं वाटतं मला. हे बघा, असं घट्ट होत आलंय पुरण. हे कडेने असं कोरडं होतं बघा, आणि साधारण असं गार झालं की ते आणखीन थोडं घट्ट होईल. ते आपल्याला छोट्या पोळीत भरायचं आहे त्या दृष्टीने. आता आपण याच्यात एक थोडंसं मीठ घालणार आहोत, एक चिमूट चवीसाठी. गोड आहे म्हणून मिठाची चव म्हणतो ना तसं. नंतर वेलची पूड एक अर्धा चमचा आणि जायफळ पूड एक सपाट चमचा, जसं आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे. गॅस बंद करूया आणि नीट मिसळून गार करायला ठेवूया एखाद्या ताटामध्ये. ही आपली कणिक अशी छान भिजली आहे, मुरली आहे, आता छान मळून घेतली आहे मी घट्टसर जरा. आणि हे पुरण शिजलंय व्यवस्थित, फार पातळ नाही आहे, घट्टसरच आहे. तर आता याची एक छोटी गोळी घ्यायची आणि नीट मळून त्याची छोटी पुरी लाटायची आपल्याला. शक्यतो कणिक नाही लावायची, अगदीच लागली तर घेऊ. हे असं लाटून घ्यायचं.
जशा आकाराचे dind हवे असतील तशी घ्यायची पुरी. हा गोळा घ्यायचा एक, असा लांबट करायचा पुरणाचा गोळा आणि हा असा ठेवायचा इथे मध्ये, अशी घडी घालायची, इकडून पण घालायची आणि दुमडून घ्यायचं बारीकसं. असंही चालतं किंवा पूर्ण वर आणलं तरी चालतं. हे असं आपलं dind तयार झालंय. हे मोदक पात्रातलं पाणी आता तापलंय चांगलं आणि त्यातलं हे मधलं भांड आहे त्याच्यावर आपण केळीचं पान ठेवून तेल लावून घेतलंय त्याला. तर आता ही dind आपण ह्याच्यात ठेवूया वाफवायला. 10 झाली आहेत आपली dind एकूण, 5 आणि 5 असं दोनदा ठेवूया. मोठ्या गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला. झाकण ठेवायचं. साधारण 20 मिनिटं लागतील वाफवायला. 15 मिनिटांनी बघूया आपण, त्याचा रंग बदलतो नंतर. 15 मिनिटं झाली आहेत आता, बघूया आपण काय झालंय ते, कितपत शिजले. झालेच आहेत आता. तर आता हे खाली काढून घ्यायचं भांड आणि गार होऊ द्यायचं ते जरा, मग दुसऱ्या ताटात घेऊ आपण काढून आणि उरलेले लावू आपण. ही अशी dind तयार झाली आहेत आपली, एकदम मस्त खुसखुशीत, आणि ही तुपाबरोबर खायची आहेत आपल्याला. ह्यांचा आकार एकसारखा होण्यासाठी एक ट्रिक सांगते तुम्हाला की आपल्या कणकेचा गोळा आहे ना आणि पुरणाचा गोळा, त्यांच्या एकसारख्या गोळ्या करून घ्यायच्या. म्हणजे 10 कणकेच्या आणि 10 पुरणाच्या एकसारखे गोळे बनवले ना की त्यांचा आकार सारखा येईल दिंडांचा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.